वय एकोणपन्नास, राहणार पुणे, यांनी आपल्या धनकवडी शाखेला भेट दिली तेव्हा त्यांना खूपच अशक्तपणा होता. त्यांना वारंवार जुलाब लागत होते, अन्न पचन होत नव्हतं, भूक पण लागत नव्हती. त्यांच्या प्लेटलेट्स खूपच कमी झाल्या होत्या.
वय एकोणपन्नास, राहणार पुणे. पोटात दुखायला लागलं म्हणून जुलाब व्हायला लागले. पोटात दुखत असल्यामुळं तर जुलाब झाल्यामुळं मी दवाखान्यात गेले. तर दवाखान्यात गेल्यानंतर जुलाब होत होते, मग डॉक्टरांनी ॲडमिटच करून घेतलं. आणि मग मला त्या त्याच्या आधी मला जेवण वगैरे जात नव्हतं. तर मग तपासण्या वगैरे केल्या तर त्या तपासण्यामध्ये माझं liver खराब झाले असं कळालं.
त्यांची प्रकृती खालावल्यामुळं त्यांना वारंवार ॲडमिट करावं लागत होतं. रिपोर्टनुसार एच बी अकरा पूर्णांक पाच, टी एल सी सदतीसशे, पी एल टी चोपन्न हजार, टोटल बिलीरुबिन एक पूर्णांक चार, एस जी पी टी चोपन्न, एस जी ओ टी बेचाळीस. सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांना liver cirrhosis चं निदान झालं. त्यांच्या liver चं काम कमी झालं होतं. त्यांना liver ट्रान्सप्लांटचा सल्ला देण्यात आला होता.
तिथे तज्ज्ञ असणारे डॉक्टर हॉस्पिटल आहे, त्यांच्या इथे मी ॲडमिट केलं होतं. तर ॲडमिट केल्यानंतर बऱ्याच तपासण्या त्यांनी करायला लावल्या, म्हणजे बरेच पैसे खर्च झाले माझे. आणि मग त्यामध्ये असं निष्कर्ष निघाला की liver माझं खराब झालेलं आहे. त्यांनी liver बदलायला सांगितलं होतं. खर्च जास्त होत होता म्हणून मग विचार करू असं आम्ही ठरवलं.
त्यांना आपले औषधोपचार चालू करण्यात आले. त्यानंतर एक महिन्यातच त्यांच्या तब्येतीत सुधारणा होत गेली. भूक वाढली, जुलाबचा त्रास बंद झाला. त्यांचं हिमोग्लोबिन, प्लेटलेट्स, बिलीरुबिन नॉर्मल आहे. त्या पूर्णपणे आपली दैनंदिन कामं करू शकतात.
डॉक्टर माने, माझ्या वहिनींचे डॉक्टर माटे, त्यांचे मित्र असल्यामुळं, त्यांचे संलग्न असल्यामुळं त्यांनी मला रेफर केलं की तू यांच्याकडे जाऊन बघूया आपण. तर मग गेली तीन चार वर्षे मी त्यांचं औषध घेते नियमितपणे. माझ्याकडे आता तीन वर्षात तरी मी मला liver चा काही प्रॉब्लेम जाणवला नाही, ॲडमिट व्हायला लागलं नाही. जी काही कामं आहेत मी त्यावेळेस करू शकत नव्हते ती आता मी चांगल्या प्रकारे करते. ते जेवण वगैरे चांगलं जातं. घरी राहून मी औषधं घेतलेली आहेत, ॲडमिट व्हावंसं व्हायला लागलेलं नाही आहे.
एकवीस जुलैच्या रिपोर्टनुसार टोटल बिलीरुबिन शून्य पूर्णांक नऊ, डिरेक्ट बिलीरुबिन शून्य पूर्णांक सहा, इनडिरेक्ट बिलीरुबिन शून्य पूर्णांक तीन, एस जी पी टी सत्तावीस, एस जी ओ टी एकतीस, अल्कलाईन फॉस्फेटेज एकशे सोळा इतके झाले.
तर ऑगस्टमध्ये माझे तीन वर्ष पूर्ण झाले ऑगस्ट, आणि त्यानंतरही मी अजून औषध घेतेच आहे त्यांचं. औषध घ्यायला तुम्हाला काहीच हरकत नाही, त्याच्यावर काही तुमचा डॉ ड्रॉबॅक नाही आहे, त्याच्यामुळे काही तुम्हाला त्रास होणार नाही आहे. त्याचबरोबर औषध तुम्ही घ्या, तुम्हाला खरंच चांगलं बरं वाटेल. धनकवडी ब्रँचमधनं मी औषध घेते. मी या परिसरातच राहत असल्यामुळं धनकवडीच्या दवाखान्यातून औषध घेते.
पाच फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या रिपोर्टनुसार त्यांचा एच बी अकरा, बिलीरुबिन एक पूर्णांक दोन, डायरेक्ट बिलीरुबिन शून्य पूर्णांक दोन, एस जी पी टी पंचवीस, एस जी ओ टी पस्तीस इतके नॉर्मल आले आहे. त्यांना कोणत्याही liver ट्रान्सप्लांटसारख्या शस्त्रक्रियेची गरज भासली नाही. त्यांना अजून औषधोपचार चालू आहेत.